नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यातील तशी जुनी अशी असलेली मुरुम ही नगर परिषद आहे. त्या नगर परिषदेची स्थापना झाल्यापासून ते अगदी गेल्या तीन वर्षापूर्वी प्रशासकीय काळ येईपर्यंत त्या नगरपालिका परिषदेवर पाटील कुटुंबांची घट्ट अशी मांड आहे आणि पाटील कुटुंबियाच्याच छत्रछायेखाली वावरलेला कार्यकर्ता या नगर परिषदेचा अध्यक्ष किंवा सत्ता त्याच्या पाटील कुटुंब सुपूर्त करतात आणि तोच पायंडा आता पुढेही चालू राहतो की पाटलांनी काँग्रेस पक्षाचा त्याग करून ते भाजपत त्यांनी प्रवेश केल्यामुळं मग त्यांची मांड सैल झाल्याचं पाहायला मिळतंय. हे <clears throat> येत्या दोन डिसेंबरला मतदान झाल्यानंतर तीन डिसेंबरला ज्यावेळेस मतमोजणी होईल त्यावेळेस आपल्या लक्षात येणार आहे. मुरुम नगर परिषदेत दहा प्रभाग आहे आणि वीस नगरसेवक, त्याचबरोबर थेट सर्व मतदारातून नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे. नगराध्यक्षपद हे खुल्या प्रवर्गासाठी खुलं असून त्यामुळं इथंही नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळविण्यासाठी अनेक जण प्रयत्न करत असल्याचं दिसून येत आहे. आज <clears throat> उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होऊन तीस तीन दिवस उलटले. आजपर्यंत मुरुम नगर परिषदेसाठी कोणीही उमेदवारी अर्ज भरलेला नाही. माजी मंत्री, माजी आमदार राहिलेले बसवराज पाटील हे आता शक्यता मुरुम नगर परिषदेचा कारभार आपले चिरंजीव शरण पाटील यांना पाहायला सांग सांगतील असं लोकांचं म्हणणं असलं तरी नेमकं ते काय खेळी करतात, महायुती म्हणूनच निवडणूक लढवतात की आपलं स्वबळ दाखव स्वबळावर ते निवडणूक लढतात, याकडेही मुरुम नगरीचं लक्ष असणार आहे. मुरुम नगर परिषदेसाठी जवळपास चौदा हजार नऊशे सत्तर मतदार आहे आणि या यापैकी कदा ज्यावेळेस दोन डिसेंबरला प्रत्यक्ष मतदान होईल त्यावेळेस सत्तर टक्केच्या आसपास मतदान होईल अशी अपेक्षा आहे. बसवराज पाटील आणि त्यांच्या पाटील कुटुंबांना शहरात विरोध करणारी मंडळी पण तशी आहेत. त्यात मुतकन्ना आहेत, माजी नगरसेवक अरविंद अरविंद चौधरी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मोठी फळी या शहरात आहे. लोकसभा निवडणुकीत मुरुममधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार असलेल्या ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांना या शहरानं मताधिक्य दिलं होतं, हेही विसरून चालणार नाही. मात्र जनते लोकांच्या मते ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना बसवराज पाटील आणि त्यांच्या कुटुंबानं मदत केल्याचं चर्चा अधूनमधून कानावर पडत असते, ऐकूयात येते. आता यावेळी मग कसं कसं लढत होईल याकडं मुरुमच्या मतदारांचं पण, उमरगा तालुक्याचं पण आणि धाराशिव जिल्ह्याचं पण लक्ष असणार आहे. इथं शरण पाटील आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष बसवराज पाटील यांचे कनिष्ठ बंधू बापूराव पाटील हेच निवडणुकीचे सर्व जबाबदारी पाहतील आणि पार पण पाडतील. आता मग बापूराव पाटील, शरण पाटील कोण कोण उमे उमेदवार म्हणून आपल्या सोबत घेतील, मग त्यात शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाची काही मंडळी जी मुरुममध्ये आहेत त्यांना जागा किती देतील याकडेही महायुतीतील या दोन मित्र पक्षांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तसं पाहिलं तर बसवराज पाटील, त्यांचे बंधू बापूराव पाटील आणि चिरंजीव शरण पाटील हे आपल्या मर्जीतीलच त्या पक्षातील असली तरी ती तीच मंडळी उमेदवार असावी हे नक्की पाहतील आणि पूर्वीपासून चालत आलेला या नगर परिषदेवर आपलं वर्चस्व ठेवण्याचा पायंडा पुढेही चालवतील असंच दिसतंय. बघूया आता पुढं काय काय घडतंय ते. धाराशिव जिल्ह्यात तसं पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि भाजपचे तुळजापूरचे आमदार माजी मंत्री राणा जगजितसिंह पाटील यांच्यात सतत एकमेकावर कुरघोडी करण्याचं राजकारण आपण पाहत आलो. परंतु गेल्या दोन दिवसापूर्वी राणा जगजितसिंह पाटील आणि पालकमंत्री प्रताप सरनाईक यांची भेट झाली आणि या भेटीत यावेळी धाराशिव जिल्ह्यात महायुती म्हणूनच आपण निवडणूक लढवायची असं त्यांचं जवळपास निश्चित झालं असल्याचं या दोघांनी तिथं माध्यमांसमोर जाहीर केलेलं आहे. आता बोललेलं हे दोन दोघंही मग नेते किती पाळतात आणि किती नाही आणि त्यांना स्थानिक जी नेते मंडळी आहे ती कशा प्रकारे त्यांच्या हाकेला साथ प्रतिसाद देतात याकडेही संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लाग लागणार आहे एवढं मात्र नक्की. मात्र यातच परांडा भूम वाशी या विधानसभा मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री तानाजी डॉक्टर तानाजी सावंत यांनी जणू काही परांडा भूम ह्या दोन नगर परिषदा आणि वाशी नगरपंचायत यामध्ये स्वतंत्रपणे लढण्याचाच निर्धार केला असून तसं त्यांनी त्यांच्या <clears throat> सहकाऱ्यांना सांगून पण टाकल्याचं चर्चा सध्या सुरू आहे. त्यामुळं मग पालकमंत्री आणि भा भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी महायुतीच करायची असा जरी निर्णय घेतला असला तरी तानाजी सावंतांना कोण समजून सांगणार? हे दोघं त्यांना भेटून त्यांचं काही नाराजी असेल किंवा त्यांना समजावण्यात त्या दोघांना यश येईल की नाही हे आपल्याला पंधरा नोव्हेंबर नंतरच कळेल एवढं निश्चित. त्यामुळं आपण आपल्याबरोबरच संपूर्ण जिल्हा पण याकडं लक्ष देऊन असणार आहे हे निश्चित हे निश्चितच आहे.
ह्यावेळेस दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी दोन हजार पंचवीसचा दखल दिवाळी अंक आला आहे आणि दिवाळीचा आनंद साजरा करण्यासाठी तुम्हीही दिवाळी अंक वाचू शकता. धन्यवाद.
धाराशिव जिल्ह्यातील <clears throat> तसं सतत आपल्या कामाच्या ह्याच्यामुळं वेगळ्या अर्थानं चर्चेत असलेल्या शोभा जाधव यांची धाराशिव येथून परभणी येथे बदली झाली आहे. इथून त्या परभणीला रोजगार हमी योजना उपजिल्हाधिकारी म्हणून त्यांची बदली झाली असून त्या आपल्या जागेवर उपस्थित राहण्यासाठी गेल्या पण असल्याचं पण कळत आहे. तर धाराशिव जिल्ह्यात जी मग त्यांच्या जागी निवासी उप जिल्हाधिकारी म्हणून सुरुवातीला शासनानं ज्यांची बदली केली होती अशा उदय किसवे यांचंही कामकाज शोभा जाधवांशी मिळतं जुळतच होतं. त्यामुळं त्यांची इथं <clears throat> बदली झाल्याचं वृत्त येताच त्यांच्या विरोधात मग अनेकांनी आवाज उठवला आणि त्यामुळं मग महाराष्ट्र शासनानं उदय किसवे यांची धाराशिवला केलेली बदली रद्द केली आणि <clears throat> त्यांच्या ऐवजी <clears throat> Dharashiv जिल्ह्यातील तेरखेडा येथील रहिवासी असलेले आणि तेरखेड्याच्या सुबोध विद्या मंदिर इथून माध्यमिक शिक्षण पूर्ण केलेल्या अशा विद्याचरण कडवकर यांची धाराशिवच्या निवासी जिल्हाधिकारीपदी नियुक्ती केल्याचं आद्य आदेश काढला असून तो आदेश प्रसिद्ध पण केला आहे. विद्याचरण कडवकर पूर्वी तहस M P S C pass करून तहसीलदारपदी राज्य शासनाच्या सेवेत रुजू झाले होते. त्यांनी <clears throat> आपली सेवा परभणी जिल्ह्यात, त्यानंतर हिंगोली जिल्ह्यात, धाराशिव जिल्ह्यातील उमरगा येथे आपला का सेवा बजावलेली आहे. आता त्यांचं पदोन्नती झाली असून आता कन्नडचे त कन्नडचेच सध्या ते तहसीलदार होते आणि कन्नड येथून ते आता धाराशिव येथे निवासी उपजिल्हाधिकारी म्हणून लवकरच रुजू होतील असं दिसत आहे. विद्याचरण कडवकर हे शोभा जाधव किंवा उदय किसवे यांच्या मा माळेतले मणिमण असणार नाही, तर ते आपल्या वेगळेपणा आपल्या कामातून दाखवून देतील असा मला वैयक्तिक तरी विश्वास आहे आणि माझा विश्वास माझे शिष्य असलेले विद्याचरण कडवकर मोडणार नाही एवढी मला खात्री वाटते. आज आपण इथं थांबूया. तुम्ही आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.